परिसर अभ्यास भाग दोन इयता चौथी पाठदुसरा संतांची कामगिरी संत नामदेव व संत ज्ञानेश्वर यांच्या कार्याची परंपरा संत एकनाथांनी पुढे चालवली ते पैठणचे राहणारे त्यांनी भक्तिमार्गांचा प्रसार केला त्यांनी अनेक अभंग ओव्या व भारुडे लिहिली कोणताही उच्च निच्च भेदभाव मानू नका असा त्यांनी लोकांना उपदेश केला भक्तीचा मोठेपणा त्यांनी लोकांना पटवला गोरगरिबांना मागासलेल्या लोकांना त्यांनी जवळ केले इतकेच नाही तर मुख्या प्राण्यांवर देखील त्यांनी दया केली प्राणी मात्रांवर दया करा असा लोकांनाही उपदेश केला संत एकनाथ जसे बोलत तसेच वागत एके दिवशी ते गोदावरी नदीवर स्नानाला निघाले होते दुपारची वेळ होती ऊन रखरखत होते वाडवंट तापले होते त्या तापलेल्या वाडवंटावर एक पोरके पोर, पोर रडत बसले होते त्याच्या रडण्याचा आवाज नातांच्या कानी आला त्यांनी त्याचे आईबाप जवळ आहेत का यासाठी इकडे तिकडे पाहिले धावत ते त्या मुलाजवळ गेले त्याने ते पोर उचलून कडेवर घेतले त्याचे डोळे पुसले त्याला त्याच्या घरी पोचते केले अशा रीतीने स्वतःच्या आचरणातून एकनाथांनी समतेची व ममतेची भावना लोकांच्या मनावर बिंबवली संत तुकाराम महाराज यांची कामगिरी बघूया शिवाजी महाराजांच्या काळात तुकाराम व रामदास हे संत होऊन गेले संत तुकाराम हे पुण्याजवळील देहूगावचे राहणारे त्यांच्या घरी शेती भाती होती त्यांचे किराणे मालाचे दुकानही होते त्यांचे वाट वाड़ वडील अडल्या नडल्यांना कर्ज देत असे पण तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्ज खाते इंद्रायणी नदीमध्ये बुडवली आणि अनेकांना कर्जमुक्त केले जवळच्या डोंगरावर जाऊन ते विठ्ठलाचे भजन करत आषाढी कार्तिकीला पंढरीला जात कीर्तन करत अभंग रचत आणि ते अभंग लोकांना समजावून दाखवत हजारो लोक त्यांच्या कीर्तनाला येत शिवराय सुद्धा त्यांच्या कीर्तनाला जात असत लोकांना दया यांची शिकवण देत गांजले उपदेश मने जे आपले तोची साधू ओळखावा देव तेथीच जाणावा हा संदेश त्यांनी लोकांच्या मनावर बिंबवला लोक संत तुकारामांचा जय जयकार करू लागले आजही महाराष्ट्रभर आपल्याला ज्ञानबा तुकाराम हा जयघोष ऐकू येतो ज्ञानेश्वरांनाच ज्ञानबा असे म्हणतात तुकाराम गाथा आजही घरोघरी वाचली जाते संत रामदास यांचा जन्म मराठवाड्यात गोदावरीच्या काठी जाम या गावी रामनवमीच्या दिवशी झाला रामदासांचे मूळ नाव नारायण पण ते स्वतःला रामाचा दास म्हणू लागले दासबोध या त्यांच्या ग्रंथातून त्यांनी लोकांना मोलांचा उद्देश केला तसेच त्यांच्या मनाच्या श्लोकातून त्यांनी लोकांना सदविचार व सदवर्तन यांची शिकवण दिली बलोपासनेसाठी त्यांनी ठिकठिकाणी थीक हनुमानांची मंदिरे उभारली लोकांना शक्तीची उपासना करण्यास शिकवले सामर्थ्याय चळवळीचे जो जो करील तयाचे हा संदेश त्यांनी लोकांना दिला रामदासांनी लोकांना संघटना करण्याची व अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्याची स्फूर्ती दिली त्यामुळे त्या, त्या काळच्या लोकांना धीर आला साधू संतांच्या कार्यामुळे लोकजागृती झाली धर्माबद्दल आदर वाढला लोकांच्या मनात आत्मविश्वास निर्माण झाला